Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, news twenty four sahyadri मध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिन मध्ये. माजी उपसरपंच गोविंद बर्गे यांच्या आत्महत्येनंतर आता धक्कादायक खुलासा झालाय. गोविंद बर्गे यांच्यावर कला केंद्रातील नर्तकी पूजा गायकवाड हिचा दबाव होता. गोविंद यांना कला केंद्रात जाण्याचा नाद लागला, तिथे जाऊन ते मोठा पैसा उधळत. याच दरम्यान नर्तकी पूजा आणि त्यांच्यात ओळख झाली आणि ओळखीचे रूपांतर प्रेमात झाले. पूजा सतत पैसा, जमीन आणि घराची मागणी गोविंदकडे करत. पूजाचे सासूर गावाचे घर अगोदर पत्राचे होते. गोविंदने पूजाच्या प्रेमासाठी ते घर बांधून दिले. हेच नाही तर काही नातेवाईकांच्या नावावर पूजाने गोविंदला प्लॉट करण्यासाठी दबाव टाकला. आजचा दिवस एनडीएच्या दृष्टीने महत्त्वाचा आनंदाचा दिवस आहे. उपराष्ट्रपतीपदाचे उमेदवार सी पी राधाकृष्णन यांचा प्रचंड बहुमताने विजय झालाय. दिमाखदार सोहळा पार पडला. शपथविधीला आम्हाला उपस्थित राहता आलं. मी उपराष्ट्रपती सी पी राधाकृष्णन यांचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांना खूप शुभेच्छा देतो. एवढ्या मोठ्या पदावरून जाऊनही साधी राहणी, मन मिळाऊ स्वभाव, उच्च विचारसरणी असं बहुआयामी नेतृत्व म्हणून सी पी राधाकृष्णन विजय विराजमान झाले आहेत. राज्यपाल संसदीय कार्याचा त्यांना अनुभव आहे. खऱ्या अर्थाने या पदाची शान मान ते वाढवतील याचा अभिमान आहे. देशाच्या विकासात, प्रगतीत त्यांच्या अनुभवाचा फायदा होईल म्हणून मनापासून शुभेच्छा देतो, असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले. ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी राजकारण्यांवर चांगलीच आगपाखड केली. हैदराबाद गॅजेटवरून त्यांनी राजकीय पुढाकारांना चांगलंच सुनावलं. मुळात इथले राजकारणी मराठा आरक्षणाच्या संदर्भात खोटं बोलत आहेत. वास्तवता पाहता कुणामध्येही डेअरिंग धाडस नाही असा दावा त्यांनी केला. त्यांनी राज्यात ॲक्शनला रिॲक्शन देण्यात येईल असा इशारा दिला. मराठा आरक्षण जी आर मुळे ओबीसी नेते दुखावल्या गेल्याचे समोर येत आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनानंतर सरकारने राज्यात हैदराबाद गॅजेट लागू करण्यासंदर्भात जी आर काढला आहे. मात्र आता mothi batmi समोर येत आहे, ती म्हणजे या जी आर विरोधात मुंबई उच्च न्यायालयात दोन याचिका दाखल करण्यात आल्या आहेत. हैदराबाद गॅजेटियरच्या अंमलबजावणीला मान्यता देणाऱ्या राज्य सरकारच्या अधिसूचनेला या याचिकेद्वारे आव्हान देण्यात आलं आहे. शिव अखिल भारतीय वीरशैव युवक संघटना आणि व्यवसायाने वकील असलेले विनीत धोत्रे यांच्या वतीने या दोन याचिका हायकोर्टात दाखल करण्यात आल्या आहेत.
काही दिवसांच्या विश्रांतीनंतर पावसाने राज्यभरात पुन्हा हजेरी लावली आहे. आज सकाळपासूनही पावसाच्या सरी कोसळत आहे. मुंबईतही पावसाची रिमझिम सुरू असल्याचे दिसून येत आहे. अशातच हवामान विभागाने पुढील आठवडाभर सतरा जिल्ह्यांना अतिमुसळधार पावसाचा इशारा दिला आहे. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार महाराष्ट्र राज्यातील सतरा जिल्ह्यात तेरा ते अठरा सप्टेंबर या कालावधीत अतिमुसळधार पाऊस कोसळण्याची शक्यता आहे. मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग यांसह रायगड, कोल्हापूर, सांगली, सातारा, ahmednagar, लातूर, नांदेड, बीड, परभणी, हिंगोली आणि यवतमाळ या जिल्ह्यात मध्यम ते जोरदार पावसाच्या सरी कोसळण्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. हरिभाऊ राठोड यांनी स्पष्ट केले की हैदराबाद गॅजेट लागू झाल्याने मराठवाड्यातील मराठी समाजाला कुणबी दाखले मिळणार आहेत. हैदराबाद गॅजेट हा पुरावा आहे की मराठवाड्यातील मराठे हे कुणबी आहेत, यामुळे सरसकट सर्वांना लाभ मिळेल असे त्यांनी सांगितले. मात्र त्यांनी मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मागणीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. सरकारला वाटतंय की मराठा समाजाचा प्रश्न सुटला, पण हा प्रश्न चिघळत आहे. दोन हजार चार साली असाच जी आर काढला होता, पण आता विदर्भात एकही मराठा शिल्लक नाही, मुक्त कुणबीच राहिले आहेत असे राठोड यांनी ठणकावले. यावर्षी फेब्रुवारी ते मे या महिन्यातील अवकाळी आणि जून ते सप्टेंबर महिन्यातील अतिवृष्टीमुळे राज्यातील सत्तावीस जिल्ह्यांमधील एकोणीस लाख अठ्ठेचाळीस हजार हेक्टरीवरील पिकांचे नुकसान झाले आहे. अतिवृष्टी व अवकाळीमुळे राज्यातील शेतकऱ्यांचे एकोणीस पूर्णांक अठ्ठेचाळीस लाख हेक्टरीवरील पिकांचे अंदाजित दोन हजार तीनशे नव्याण्णव कोटींचे नुकसान झाले आहे. याची नोंद कृषी विभागाच्या नजर अंदाज अहवालात आहे. राज्य शासनाने देशी विदेशी दारूचे दर वाढवले आहेत. एकशे ऐंशी मिलीमीटर देशी दारूची बाटली ऐंशी तर भारतीय बनावटीची विदेशी दारू अडीचशे वरून तीनशे साठ रुपयांना झाली आहे. याशिवाय हॉटेल रेस्टॉरंटमध्ये विदेशी दारू विक्रीवर पंधरा ते वीस टक्क्यांचा अतिरिक्त शुल्क आकारला आहे. त्यामुळे सोलापूर शहर जिल्ह्यात जुलैमध्ये तेरा हजार तीनशे चौतीस लिटर तर जुलै ऑगस्टमध्ये तीन लाख सहासष्ट हजार लिटरने विदेशी दारूची विक्री कमी झाल्याची बाब समोर आली आहे. दरवर्षी सोलापूर शहर जिल्ह्यात सुमारे तीनशे पन्नास ते चारशे पन्नास कोटींची दारू विक्री होत, त्यात दिवसेंदिवस वाढ होते. अशी स्थिती दरवर्षी पाहायला मिळते.
सी पी राधाकृष्णन यांनी शुक्रवारी उपराष्ट्रपतीपदाची शपथ घेतली. सी पी राधाकृष्णन हे देशाचे पंधरावे उपराष्ट्रपती बनले आहेत. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी राष्ट्रपती भवनात राधाकृष्णन यांना उपराष्ट्रपतीपदाची शपथ दिली. यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदींसह अनेक दिग्गज नेते तसेच विविध राज्याचे मुख्यमंत्री उपस्थित होते. मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी राज्य सरकारने काढलेल्या अध्यादेशानंतर राज्यात पुन्हा एकदा आरक्षणाचा मुद्दा चर्चेच्या केंद्रस्थानी आला आहे. मराठा समाजाला कुणबी नोंदीच्या आधारे ओबीसी प्रवर्गातून जात प्रमाणपत्र देण्याच्या निर्णयामुळे ओबीसी समाजाने आक्रमक पवित्रा घेतला आहे. या पार्श्वभूमीवर राज्याचे मंत्री छगन भुजबळ यांनी मराठा नेत्यांना थेट आव्हान देत काही गंभीर प्रश्न उपस्थित केले आहेत. मराठा समाजाला खुल्या प्रवर्गातील पन्नास टक्के, आर्थिकदृष्ट्या मागाससाठी दहा टक्के आणि स्वतंत्र दहा टक्के आरक्षण उपलब्ध असताना त्यांना केवळ ओबीसी प्रवर्गातून आरक्षण हवे आहे का, असा सवाल भुजबळ यांनी विचारला आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.